शिववाहतूक सेनेच्या कार्यालयातून अच्युत पाटील व सहकाऱ्यांनी उत्तम काम करावं, महाराष्ट्र सरचिटणीस महेश केदारी यांचं वक्तव्य. शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा संपर्क कार्यालयाचं शानदार उद्घाटन जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या हस्ते, तर महाराष्ट्र राज्य शिववाहतूक सेना सरचिटणीस महेश केदारी व महाराष्ट्र शिववाहतूक सेना अध्यक्ष महेश पोरे, रायगड जिल्हा अध्यक्ष अच्युत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ, जिल्हा संघटक विनायक बेलोस्कर, जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, तालुकाध्यक्ष नरेश सोनवणे तसंच शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेण खोपोली बायपास रोड येथे करण्यात आलं. या प्रसंगी पेणच्या शिववाहतूक सेनेच्या तरुण पदाधिकाऱ्यांचं कौतुक करताना वाहतूकदारांच्या समस्या तसेच अडचणी दूर करण्याचं काम या शिववाहतूक सेना कार्यालयाच्या माध्यमातून झालं पाहिजे, यासाठी महाराष्ट्र अध्यक्ष महेश पोरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष अच्युत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ आणि सहकाऱ्यांनी चांगलं काम करावं असं प्रतिपादन शिववाहतूक सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस महेश केदारी यांनी केलं. या प्रसंगी जिल्हा प्रमुख सुरेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, समीर म्हात्रे, नरेश गावंड आदी सेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनीही आपले विचार मांडले. तर शिववाहतूक सेनेचे कॅलेंडर याप्रसंगी वाटप करण्यात आलं. तसेच महाराष्ट्र राज्य शिववाहतूक सेनेचे अध्यक्ष महेश पोरे यांचा वाढदिवसही उपस्थित पदाधिकाऱ्यांनी साजरा केला.
आणि त्याच्यामुळे सगळे आपल्या बरोबर आहेत. आज जो शिववाहतूक सेनेचं हे कार्यालयाचं उद्घाटन केलंय, इथून चांगल्या प्रकारे कामं व्हावीत, कारण आरटीओचे नेहमी बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि वाहतुकीचे तर एवढे प्रॉब्लेम असतात का बरेच सामान्य माणूस आला का त्याला नडलं जातं आणि जे मोठमोठे मासे आहेत त्यांना सोडलं जातं आणि त्याच्यामुळे हे काम इथून चांगल्या प्रकारे होईल, आपल्या महेश पोरे आपल्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होईल, आपल्या सगळ्या टीमच्या माध्यमातून, अशा मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मला यायला उशीर झाला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. उद्या उद्धवजींची सभा आहे आणि त्या सभेच्या स्थळाची पाहणी करण्यासाठी एस पी साहेब माझ्या इकडे आले होते आणि त्याच्यामुळे मला यायला ॲडिशनल एस पी आले होते आणि त्याच्यामुळे मला आपल्याकडे यायला थोडा उशीर झाला, त्याच्यावर पहिली दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, आपण हे जे आपलं कार्यालय उद्घाटन केलं आहे ते अतिशय चांगला कार्यक्रम आहे. ह्या कार्य कार्यालयातून एक चांगला संदेश जाऊ द्या लोकांच्यापर्यंत. काय सामान्यांना जर मदत करणारा जे कार्यालय असेल तरी आपला असेल, कारण सामान्य म्हणजे अगदी चार सीट घेऊन जर एखादा गाडी खाजगी गाडी जात असली तरी पोलीस आरटीओ वाले अडवतात आणि बोलतात तू तू खाजगी घेऊन चाललायस ना, तू हेच का आपला भाडंच घेऊन चाललेला आहेस तू, आणि त्याच्यामुळे तो बराचसा त्रास होतो. तर तो त्रास आपल्या माध्यमातून कमी होऊ द्या व्हावा अशी माझी एक अपेक्षा आहे. आपण चांगल्या प्रकारे काम करतायत. महेश पोरेंना तसं काय वाहतूक सेना किंवा शिवसेना नवीन नाही, महेश पोरेंनी शहर प्रमुख म्हणून पण ह्या आणि पेण शहराचं काम केलेलं आहे.
तर त्यावेळेला मी पण उपजिल्हा प्रमुख होतो मला वाटतं, पण महेश पोरे पहिल्यापासून शिवसेनेशी संबंधित होते. आता मधल्या काला काही कालावधीत नव्हते, पण आता परत ते शिवसेनेत चांगले कार्यरत झालेले आहेत. तर शिववाहतूक सेनेचं महेश पोरे आपल्याकडून चांगलं काम होते, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांकडून चांगलं काम होतं. अशा मी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि सगळ्या आपल्या शिवसेना वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झाले. शिव वाहतूक सेना रायगड जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी व शिव वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यामधून या कार्यालयाच्या उद्घाटनाला सुरुवात झालेली आहे. थोड्याच कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात शिव वाहतूक सेनेचे कार्यालय उभे राहतील आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेमधून रायगड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिव वाहतूक सेनेवरती विश्वास ठेवून, डॉक्टर महेश पोरे यांच्यावरती विश्वास ठेवून या शिव वाहतूक सेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे अच्युत पाटील असतील, त्याचप्रमाणे उत्तम वाघ असतील, विनायक बेलोस्कर असतील, विजय पाटील असतील, नरेश सोनवणे असेल, यांचं मी शिव वाहतूक सेनेमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्यांची कामाची पद्धत आधीही चांगली होती, आत्ताही ते चांगल्या पद्धतीने काम करतील. या ठिकाणी वाहतूकदारांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये शिवसे वाहतूक शिव वाहतूक सेना ही स अग्रेसर असेल आणि कुठल्याही वाहतूकदारावरती अन्याय होऊन देणार नाही. ज्या कंपनीच्या गाड्यांचा जो काही विषय या ठिकाणी चाललेला आहे त्यालाही या ठिकाणी शिव वाहतूक सेनेच्या वतीनं न्याय देण्यात येईल, मी असं या ठिकाणी जाहीर करतो आणि या कार्यालयाचं उद्घाटन झाले असंही या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.